नमस्कार, aakashamamarathi news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दिनांक एक ऑक्टोबर रोजी शिवसेना जनसंपर्क कार्यालय मुखेडपासून सुरू झालेल्या परिवर्तन महारॅलीचा समारोप मशनेर येथे झाला. जेसीबीच्या सहाय्याने फुलांची उधळण करत ठिकठिकाणी या रॅलीचे स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्राची लोककला मशनेर देवाची आरती आणि महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून झाली. श्री श्रीकांत काळे मित्र परिवारातर्फे भेटवस्तू दिलेल्या प्रतिमेचा स्वीकार केला. या तालुक्यात रस्त्याचे, बेरोजगारांची, सरकारच्या योजनांची माहिती पोहोचवण्यासाठी बालाजी पाटील खतगावकर यांना निवडून द्यायचं आहे. खतगावकर प्रत्येकाची व्यथा जाणून घेत असून ते दोन वर्षापासून विकासाचा आराखडा तयार करत आहेत. विकास करायचा असेल तर बालाजी पाटील खतगावकर यांना निवडून द्या. ही लढाई कोणत्याही पक्षाची नसून सर्वसामान्य माणसाची आहे. ते जनतेचे, शेतकरी, बेरोजगारांचे आणि महिलांचे प्रश्न सोडवण्याचे उमेदवार आहे. आतापर्यंत निवडून आलेल्यांनी काय केले? मतदारसंघातील गरीब माणसापर्यंत बालाजी पाटील खतगावकर पोहोचणार आहेत, असे प्रतिपादन श्री सुभाषराव काटे यांनी केले. मुखेडमध्ये धनशक्तीच्या विरुद्ध जनशक्ती तयार झाली आहे. परिवर्तन हे माणसाच्या रूपाने झालं पाहिजे. पैशाच्या जोरावर लोकप्रतिनिधी सत्ता भोगत आहेत. हटकर समाजानंतर लिंगायत समाजाचे मतदान आता बालाजी पाटील खतगावकर यांच्या पाठीशी आहे, असे श्रावण नरभागे यांनी स्पष्ट केले. ही इतिहास घडवणारी रॅली आहे. मतपेटीतून राजा निर्माण होतो. आम्ही पळणारे नाही. बालाजी पाटील खतगावकर यांच्यासारखा हिरा तालुक्याला लाभला आहे. येणाऱ्या काळात त्यांच्याकडून विकास होऊ शकतो. त्यांना आपल्याला आमदार करायचे आहे. येथे सर्वसामान्यांची बिकट परिस्थिती झाली आहे. हजारो लोकांचे काम त्यांनी केलेत. सगळ्या क्षेत्रात मुखेड तालुक्याचे नाव येणाऱ्या काळात पुढे येईल. स्वातंत्र्य मिळूनही तालुक्याचा विकास झाला नाही. अनेकांना निवडून दिले तरी हा भाग विकासापासून वंचित राहिला आहे. तुमच्यावर कोणतेही संकट येऊ द्या, तुमची आर्थिक परिस्थिती नसेल तर बालाजी पाटील खतगावकर त्यासाठी खंबीर असतील. जर ते निवडून आले तर त्यांच्याकडून लेंडी धरणग्रस्तांसाठी अकरा लाख रुपये घेतल्याशिवाय शांत बसणार नाही, असे आश्वासन श्री व्यंकटराव पाटील गोजेगावकर यांनी दिले. तालुक्याची परिस्थिती भयानक झाली आहे. येथे अजून रस्ते नाहीत, दवाखाना नाही. स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण, पण येथे एम I D C नाही. अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यासाठी मुखेड तहसील कार्यालयाजवळ जागा निश्चित करण्यात आली आहे. मशनेरचा सर्वांगीण विकास केल्याशिवाय शांत राहणार नाही. येथील सर्व समस्या दूर करून देवस्थानाला पर्यटन स्थळाचा दर्जा दिला जाईल. कोणीही खालच्या पातळीवर जाऊन राजकारण करू नये, असे यावेळी केले. तसेच मशनेर देवाच्या आशीर्वादाने मुखेड आणि कंधार विधानसभा क्षेत्रातील सर्व समाज बांधवांच्या विकासाची शपथ घेतली. यावेळी श्री व्यंकटराव पाटील गोजेगावकर, माजी शिक्षण सभापती जिल्हा परिषद nanded, श्री अशोक पाटील रविकर, माजी सभापती, श्री शंकर पाटील लुटे, शिवसेना ज्येष्ठ नेते डॉक्टर रामराव श्रीरामे, श्री माधव पाटील बामणीकर, मशनेर देवस्थान प्रमुख श्री सुभाषराव काटे, शिवसेना माजी जिल्हा प्रमुख लातूर, श्री सौ मीराताई मुंडे शिवसेना तालुका प्रमुख, श्री गुणवंतराव पाटील हंगरगेकर शेतकरी नेते, श्री शिवराज पाटील मसलगेकर शेतकरी नेते, श्री काजी पाटील हाके, श्री श्रीकांत काळे सरपंच बेन्नाळ, श्री प्रताप कटबुरे, श्री चंद्रकांत सुनील होनमाने, श्री बबलू होनमाने, मशनाजी देवकाते, श्री बालाजी टिकणारे, श्री मारुती काळे, श्री तात्याराव सुरनर, श्री अनिल होनमाने, श्री मारुती देवकत्ते, श्री सूर्यकांत कांबळे, श्री गुंडेराव लंगडे, श्री बाबूराव लंगडे, श्री बालाजी नगरे यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ देखील उपस्थित होते.